गणपती बाप्पा. नमस्कार मंडळी, मी kiranshedekar स्वागत करतो तुमचं नवा व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही आहे चर्नी रोडला गणपतीची शॉपिंग करायला, सामान घ्यायला भुलेश्वर मार्केटला. आणि माझ्यासोबत आहे हितेश राजापूर जॉयरनचे स्टार. तर बघूया, आम्ही मॅपवरती चाललोय, आम्हाला पण अजून काय माहिती नाही. आम्ही चालले तर तुम्हाला या
करायचे आहे भरपूर सामान.
शॉपिंग खूप करायची आहे, पण बघूया. मार्केट आज संडे आहे तर गुगलवरती टाकलं मार्केट.
तर चला मंडळी, सुरुवात करू. भुलेश्वर मार्केट हे मुंबई शहरातील एक अत्यंत लोकप्रिय आणि जिवंत शॉपिंगचे ठिकाण आहे. येथे तुम्हाला विविध प्रकारचे सामान जसे की कपडे, दागिने, मसाले आणि खास म्हणजेच पूजेची सामग्री, तसेच दिवाळीचे सामान, गणपतीचे सजावट, डेकोरेशनचं सामान हे तुम्हाला सर्व भेटून जाणार तुम्हाला इथे.
कोणता आहे? हा आहे ठक्कर गल्लीचा गणपती. मग काय पानं आहेत. कसे आहेत विचार हितेश?
कोण हे?
फुलांचेच आहेत.
कसे ते?
कसे आहेत फुलं हे?
हे पॉल किती रे? कितना उभा रहा? लावायला. डर गया मैं 2 मिनट. कैसा है? 150, 150. कितना आएगा उसमें? 12 एक डझन. कितना का? 12 है, 150.
150 का 12?
चार पैसे सोडू शकतो.
असे आहेत. काय घ्यायचं का तुला?
खडका गणपतीच्या खाली ना.
बघ काय घ्यायचं ते. गणपतीचं पाटावरती, हे गणपतीचे कपडे आहेत पाटावरती ठेवण्यासाठी.
कसे आहे मोठी साईज
हा भाई एवढं साईजमध्ये. हा मग असा
नाही रे, एवढे तरी पाहिजे.
हा एवढा
हात मोठा असतो
वाला बघ ना.
लागेल, एवढा लागेल.
ना.
हा एवढा लागेल.
हा, तो तो नको, तो नको, तो पण नको. पिंकमध्ये बघ, मस्त वाटतं.
200 200.
तो वाला बघ पिंकमध्ये, तो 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 वाला, तो बघ, तो तसा वाला त्या कलरमध्ये. हा सॅम त्या कलरमध्ये.
लाल पण आहे.
लाल नको एवढा काय. पुढेच बघूया मग. खूप महाग प्राईस सांगतायत यार. हा, अजून सुरुवात झाली आहे मार्केटला. चल बघूया पुढे काय आहे का ते.
पुढे तेव्हा तिथे पण
ते येताना बघूया, येताना बघूया का तिकडे. लास्ट टाइम घेतला होतास ना इकडे?
नाही ना, तिकडे घेतला होता दुसऱ्या ठिकाणी.
हा घेतलेला असतो असे.
या आतमध्ये बघत जाऊया रे नंतर मग घेतल्याच्या नंतर अरे यार इथे असं भेटलं.
हा हे व्हाईट आहे पूर्ण यार.
रेट विचार.
इकडे आतमध्ये पण भेटेल बघ, इकडे आतमध्ये पण आहे. हे बाहेर अरे पुढे बघूया तुम्हाला काय
जाऊया बसूया. नाही पण रेट तर बघू. अरे आपल्याला माला पण घ्यायच्या ना, फुलाच्या माला घ्यायच्या खर्चातून
हे बघ, मग असं हे विचारू शकतोस ना ते वाला, तसेवाले पण गोंडेवाले.
ते नाही रे, गोंडेवाले गोंडेवाले.
इकडे कपडे पण भेटतात यार, कपडेही भेटतात इकडे यार.
हे तुम्हाला काय भेटतं तर बघा. गोंडे
हा गोंडे आहेत पुढे,
या इथे.
दाखवतो काय. हे बघ, हे भारीवाले ते हा ना, कलेक्शन आहे भारीवाले खूप सारा. ते भारी कलेक्शन आहे.
नॉर्मल गोंडा असतो ना, असा गोंडा पाहिजे.
करतच चालू आहे.
जंगल
भारी वाले ना हे वाला पुरा असं वाटतं गणपतीचं मकरच आहे आतमध्ये. कपडे काढायचे आतमध्ये कुठे चाललाय?
चप्पल काढायला लागेल ते. अरे घ्या बघायला, रेट नको विचारायला.
जाऊन ये बघून ये.
हे बघ, हे रडायला लागले काय.
काय झालं?
चला आतमध्ये. हे त्यांना सांग.
जा जा आतमध्ये जाऊन ये, जा. हे जाऊन ये, घेऊन ये.
अशामध्ये बघ फुलं. किती बोलते?
कसे? 180 रुपये बंडल, 5 पीस.
5 पीस 180.
180 रुपये 5 पीस. 5 पीस 180. 100 में चाहिए मुझे.
घेतोय काय?
150 पर्यंत फक्त.
बघ काय पुढे बघूया मग. येताना घे मग वाटल्यास.
हा
येताना घे वाटल्यास. आहे पुढे, पुढे पण बघूया ना, फिरून येऊया ना थोडून. कंटा काय?
ड्रेस
हा, ड्रेस बघायला सुरुवात करतो आता.
हा
टोप्या पण आहेत बघ, टोप्या पण आहेत तिकडे. तो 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 वाला एकदम भारी वाला आहे. तो वाला घेऊन जा.
पुरा ब्लँक
हा, तो वाला ब्लँक वाला, कारण पाटावरती बसताना ना बाजूने ती कडेन दिसणार.
पण हे लेदर वाले आहे ना.
हा, घे घे.
हे आतमध्ये.
हितेश तो बघ, हितेश तो वाला बघ. हा तो बघ. हा घे. राजस्थान राजस्थान.
अरे त्या पुढे लाव ना.
हा बघ तो वाला. हा बघ, हा वाला. हा तो वरचा पण चालेल, छोटावाला पण चालेल. हा खालचा खालचा थर्ड नंबर. हा थर्ड नंबर वाला.
पण हा छोटा असा आला पाहिजे, असा आला पाहिजे
हा पण भारी. हा अरे पाटावरती बसवायला ना.
पाटावरती बसवायला, पण आला पाहिजे खाली तो.
हा बोला. हो, कमळाचे फुलं हे बघ, भारी आहेत ना.
हे लाईट पेटतात, आहेत घेतले. हे पाण्यात टाकले ना पेटतात. नाही नाही, हे नाही रे, सेन्सर नाही, डायरेक्ट आहे.
हा डायरेक्ट आहे ते कमळाचे फुलं. चल ये बघ, छोटे आहेत रे हे.
छोटे नाही, मोठे पाहिजेत.
छोटे आहेत ते.
कसे ते?
कसे आहेत ते? 150 का दर?
150 का जोडी आहे. तेवढं लावणार कुठे लावणार किती?
छोटे आहेत नाही, लंबा चाहिए नहीं, वो लंबा लंबा चाहिए था ना.
त्याच्यामध्ये मोठे पाहिजे.
अशा प्रकारे आम्ही घेतलेला आहे. दुसरीकडे पुन्हा ट्राय करतोय आम्ही. पुन्हा आम्ही रिटर्न चाललोय. पाऊस पण आलेला आहे. त्या दुसऱ्या ह्याच्यामध्ये गेलेलं आहे. पावसाचं पण आगमन झालंय. बरोबर जोराने पाऊस आलाय. थोडा कॅमेरा बंद करावा लागेल. गणपती बाप्पा. फायनली आम्ही खूप सारी शॉपिंग केलेली आहे. टोपी हवेमुळे थोडं वाऱ्यामुळे टोपी पडते. कशी वाटते माझी टोपी? गावाला जाऊन अजूनच खूपच मजा येणार आहे. हे बघा माझ्यासोबत टोपीवाले. मार्केटला आम्ही आहे. खूप सारे असं झालेले.
100 रुपया.
100 रुपया 100 रुपयामध्ये घेतले. आणि आता कपड्याची शॉपिंग चालू आहे.
ते तू बघ, मला नको माहित, मला नाही भेट समजत. हे तोंडात येईल ते बोलतो का नाही मला.
सर्व पब्लिकचं ध्यान आमच्यावरतीच आहे, कारण आम्ही
हे काय आहे? श्रीराम मंदिर, राम मंदिर आहे.
सगळ्या पब्लिकचं ध्यान आमच्यावरती, कारण आम्ही सर्व स्पेशल युनिक असं युनिक केलं, टोप्या घातल्यात आम्ही.
युनिक केले ना टोप्या घातल्या. तरी कितीतरी.
कसं वाटलं आमचं?
ए निकिता सेम.
हा बस सेम आहे. विचार हे कसं आहे, कसं आहे ड्रेस?
बोलो भाई, वो 1000 का 1000 रुपये का।
कमी नाही काय करणार?
होता है ना भाई, इसमें हाँ 900 सही आएगा।
800 देखो,
800 नहीं
800 करो फायनल,
आएगा। 800 कॉटन का आता है भाई, कॉटन देखो सब रखे ना, ये सब लो, मैं 800 रुपये करके दूँगा।
850 करो.
देखो पहले इसको एक बार पहले पीस खोल के देख लो।
बाई ड्रेस खरीदला
हो पता है, कम कर दो, 850 तो दे दो.
900 रुपये में आएगा भाई फाइनल। 800 850 में कॉटन का आता है दोस्त। और जैसा दुपट्टा आएगा वो नीचे
बायकोसाठी ड्रेस. चला, खूप थकलेला आहे. जेवढं फिराल तेवढं मार्केट खूप मोठं आहे. मलाही कंटाळा आलाय जाम, गर्दी खूप वाढलेली आहे.
900 नहीं, 800 में दे रहा था ये वाला.
बापरे यार. लास्टला आम्ही आलो तर
छोटे
गणपतीच्या पेटे वेगवेगळ्या प्रकारे भारी आहेत ना.
छोटेच घ्यायला लागते.
छोटेमध्ये घ्या ना, हे बघ भारी आहेत ना. छोट्यामध्ये पण मस्त वाटतंय.
एवढा मोठा पिंक मध्ये हा बघ, पण याला हे नाही ना.
आमचा पॅटर्न वेगळा, वेगळ्या प्रकारचा.
चांगले वाटतात
हा मध्ये चॉईस काय तो नको, एवढा खास नाही. हो, तो येलो बिलो नको बघू.
तरी पटतात. अगं बघतोय खाली त्यांचं टेबल बघ केवढा येतात. अरे हे ह्यांच्यासारखे असतात ना, म्हणजे लेडीज वाले.
नाही नाही नाही, बरं असेच घालतात आजकालचे. हे काय सर्वांना आहे ते वाला, सगळ्यांना आहे तसं.
का घेऊ हा बघ, आपण भारी आहे.
पण तो भगवा कलर असा वाटतं की नको. भारी, आता भूक लागल्या.
हा.
Frankie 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 पाहिजे. तुला काय पाहिजे?
अरे मला डोसा खावा.
डोसा. हा डोसा आहे, डोसा. हा डोसा डोसा डोसा.
ए डोसा घेतोय निकिता, पहिले घेऊन बघूया कसा आहे ते. अबे इथं पण फडकं भारी भारी होते.
हां हां, भारी भारी होते ना इकडे फडके.
मग मला घाय नाही, घाय करतो रे, घाय नाही करत.
मग हा मग हे पण मस्त होते फडके.
मग कैसा?
आपण हे छोटे होते,
100 रुपये. मग त्याच्यामध्येच भेटतं ते काय तशामध्ये.
छोटे होते पण. हां हां.
मग एवढा बरं पडतो असा.
पाटाची साईज आहे.
तिथे आपल्याला लहान केलेला आहे, आपण ब्लँक घेतलेला पुरा. मग आपण ब्लँक मध्ये घेतलेला. हो कसं घेतलेला आहे रे.
नको, कुठे घेतोय?
साडीच घालायला लागेल. अरे भेटतात अर्जंट मध्ये निकिता शिवू.
ए हे बघ, इथे पण आहेत. अरे इथे पण आहेत. अबे हे छोटे छोटे पाहिजे जसं. अबे इकडे पण खूप सारे आहेत, इकडे पण आहेत.
हम्म? पण
इकडे चांगले होते तिकडे नाही.
मेरा तुम्ही पाठवत आणतो. चल.
नाही पाठव पण आहेत बघ.
बरंच येत.
त्यांना ड्रेस पाहिजे असेल तर ते घ्यायला लागलं तर डोका फिरवलं. चल पाठी आता तिकडे परत.
पुन्हा जायचं रिटर्न आता.
मग काय करणार आता?
अरे
गाडीवाला अजून ना आलाय, चल सरळ सरळ.
पुन्हा जावं लागेल रिटर्न.
तिथेच आहे, इथेच आहे पाणी.
कुठे? तिकडे आहे, पुढे आहे. मग सॉरी.
चल जाऊन ये पटकन तोपर्यंत.
आडवी कर, आडवी कर. रिॲक्शन घे ना त्यांना, रिॲक्शन घे ना.
पब्लिक देखने के साथ फायनली शॉपिंग झालेली आहे. फुलं घेतलेली आहेत, हार घेतलेले आहेत, कंटी घेतलेली आहे, फेटा घेतलेला आहे गणपतीला, मस्त कमी खर्चामध्ये. सो आणि टोप्या पण घेतलेल्या आहेत, 10-15 आम्ही घातलेल्या आहेत. आणि सगळं पब्लिक आम्हालाच बघत होतं, आम्ही टोप्या घातल्या तर आम्हालाच बघत होतं सगळं पब्लिक.
पॉज करून ठेव यार व्हिडिओ, बंद नको करू.
पॉजच करतोय. इथे पण मोठा गणपती बसतो. फायनल मोठं डेकोरेशन केलेलं आहे बघा. ही जी गल्ली आहे ही गल्ली सरळ भुलेश्वर मार्केटला जाते. स्टेशन पासून काहीच चुकायचं काय नाही, सरळ जाऊ शकता. हा बघा, हा गणपती आपल्या इथे बसतो ते.
फणसवाडी, फणसवाडीतून आतमध्ये यायचं, टॉप आहे. रिक्षा घ्यायची गरज नाही, कुठे जायची गरज नाही. सरळ सरळ आलात आणि इथं डोस्याचं दुकान फायनली भेटलं, बघू शकता दुकान.
फायनली भूक लागली. बोल, भूक लागली.
फायनल भूक लागले नाही, आम्ही आता डोसा खाणार. 30-40 रुपये. इथे गणपती बघतो समोरच.
गणपतीच्या बाजूला.
गणपतीचं डेकोरेशन चालू आहे इथे, मोठा गणपती. मंडळी येतात आमचे. ए फायनली डोसा मिल गया बाय.
शॉपिंग पण झाली आहे, आमचं नाश्ता करून पण झालेला आहे. तर आम्ही पुन्हा घरी जाण्यासाठी निघालो आहे. तर तुम्हाला पण यायचं असेल, आता सध्या वस्तू तर खूप महाग आहेत, याआधी तुम्हाला भेटल्या असतात स्वस्तामध्ये, पण चर्नी रोड स्टेशनपासून हे वॉकिंग डिस्टन्स आहे. तुम्हाला टॅक्सी करायची गरज नाही या फिर बसने यायची गरज नाही तुम्हाला. तुम्ही डायरेक्ट चर्नी रोड स्टेशनला उतरून सरळ सरळ यायचं आहे. तर कशी वाटली तुम्हाला मित्रांनो व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुम्ही जे शॉपिंग कराल तेही आम्हाला कळवा. चला, धन्यवाद.